नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे आत्ता लक्ष्मीनारायण थिएटरच्या बाजूस, जो की स्वारगेटला हा रस्ता जातो, या मुख्य रस्त्यावर मी आहे. आणि तुम्ही आता माझ्या बाजूला पाहू शकता की स्वच्छ शहर पुणे शहर असं आपण नेहमीच म्हणत असतो. महापालिकेची सध्या तुम्ही कामं इकडे एकीकडे पाहू शकता की कशा प्रकारची कामं सध्या सुरू आहेत. आणि या मुख्य रस्ता हा येथे प्रवासी खूप मोठ्या प्रमाणात येत असतात आणि या जे प्रवासी इथे येत असतात तर एकंदरीत त्यांना या नाहक घाणीचा आपल्याला त्रास सहन करावा लागतोय. आणि त्या त्रासामुळे एकंदरीत आता मी सुद्धा बातमी कव्हर करायला आलो तर मला सुद्धा इथे एवढा घाण आणि दुर्गंध वास येतोय की इथे तुम्ही एक मिनिटाच्या वर थांबू शकत नाहीये. एकंदरीत या येणाऱ्या जाणाऱ्या इथं प्रवाशांची संख्या पण वर्दळही खूप आहे आणि स्वारगेटला जोडणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे येथे 24 तास वर्दळ सुरू असते. आणि रात्री तुम्ही सध्या पाहू शकता की ट्रॅव्हल्ससुद्धा इथं मोठ्या प्रमाणात जात असतात आणि मोठमोठे ट्रॅव्हल्सचे सुद्धा इथे ऑफिसेस सध्या बाजूला सुद्धा आहेत आणि ह्याच्या बाजूला सुद्धा हॉटेल्स जे आहेत ते पण हॉटेल्स पण मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रवाशाची ये जा या हॉटेलकडे नेहमीच सुरू असते. आणि दुसरा मुख्य म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की पुणे महापालिका एवढं सांगते की येणाऱ्या 6 तारीख म्हणजे जी 6 तारीख झाली त्या 6 तारखेपर्यंत पुणे खड्डेमुक्त होईल असं सुद्धा त्यांचं आश्वासन होतं आणि ते सुद्धा निरर्थक ठरलेलं आहे, ते सुद्धा फेल ठरलेलं आहे. आणि माझ्या पाठीमागे असं पाहू शकता की एकदम स्वच्छ पुणे आणि एकदम सुंदर पुणे तुम्ही पाहू शकता. फक्त हा गाजावाजा फक्त पेपरवरती आणि मीडियावरती केला जातो की पुणे हे खूप स्वच्छ शहर आहे आणि सुंदर शहर आहे. एकंदरीत आता तुम्ही माझ्या बाजूला जसं पाहिलं की एवढी दुर्गंधी आहे इथून की तुम्ही एक मिनिटाच्यावर सुद्धा इथे थांबू शकत नाही. एकंदरीत आता महापालिका यावर काय करणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.